अध्यक्ष महोदय, सन्माननीय चेतन तुपे साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, पहिल्यांदा तर मी त्यांना सांगू इच्छितो की आपण टाईमलाईन या ठिकाणी विचारली तर कोंढवा शाखेचं जे विभाजन आपल्याला करायचं होतं आणि कोंढवा आणि येवलेवाडी अशा दोन शाखा पहिल्यांदा आपण करायचं ठरवलं, तर या संदर्भातले आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ऑलरेडी आता हे दोन या शाखांमध्ये याला विभाजित करण्यात आलेलं आहे. आपली मागणी आहे की अजून दोन शाखा या ठिकाणी करण्यात याव्या. जरूर ही मागणी ही पडताळून पाहण्यात येईल. जसं आपण बघितलं आहे की एकूणच आपण RDSS स्कीमच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की पुणे झोन जो आहे आपला, त्याच्या अंतर्गत आपण जवळपास 162 कोटी रुपये हे लॉस रिडक्शन करता, 250 कोटी रुपये फिडर सेग्रिगेशन करता त्या ठिकाणी खर्च करतो आहोत, असे 412 कोटी आणि जवळपास 6 नवीन स्टेशन आणि 6 ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर देखील आपण या निमित्ताने या ठिकाणी वापरतो आहोत. आणि यासोबत सिस्टीम स्ट्रेंथनिंग याकरता 25 कोटी रुपये आपण करतो आहोत, सिडबीच्या माध्यमातून 37 कोटी रुपये आणि पॉवर इव्हॅक्युएशनला 43 कोटी असे 105 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आता लावतो आहोत. निरंतर योजनेच्या अंतर्गतही जवळपास नवीन 700 ट्रान्सफॉर्मर या भागामध्ये लावण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि आपण म्हटलं की इतरही भागांमध्ये, तर मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की मुळामध्ये जे काही आपण विभाजन करतोय त्याच्यामध्ये जो काही आपला हडपसर विभाग आहे त्यात गंगा विलेज आहे, त्याचं आपण विभाजन केलेलं आहे. त्यानंतर कोंढव्याचं तर मी सांगितलंच आपल्याला की प्रस्तावित येलवेवाडी, धायरीचं प्रस्तावित नऱ्हे, किरटवाडीचं प्रस्तावित नांदेड सिटी, मांजरी प्रस्तावित शेवळवाडी, देहू रोड प्रस्तावित रावेत, मुंढवा प्रस्तावित मगरपट्टा आणि मोशी प्रस्तावित बोराडेवाडी असे हे सगळे हे जे काही शाखा आहेत या शाखांचं डिव्हिजन आपण करतोय. त्यामुळे पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास 8 नवीन शाखा या तयार करतोय आणि त्यात आपल्या मागणीप्रमाणे पहिली शाखा ही आपली येवलेवाडी आम्ही तयार केलेली आहे. आपण शेवटचा हा आहे, म्हणजे सब डिव्हिजनपेक्षा खाली शाखा असते. शाखा शाखा म्हणजे आपली संघाची नाही किंवा सेनेचीही नाही, ही शाखा आपली सब डिव्हिजनच्या खालची. म्हणजे आपल्याकडे काय आहे की जसं पुणे एक झोन आहे, याच्या अंतर्गत 3 सर्कल, मग सर्कल नंतर 12 डिव्हिजन, मग त्या 12 डिव्हिजन नंतर 48 सब डिव्हिजन आणि त्याच्यानंतर मग ही शाखा असते. तर त्याच्यामुळे Yes yes yes, त्यामुळे ही शाखा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. दोन अजून मागण्या आपण केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अंडरग्राऊंड केबलिंगचा एक विषय आपण म्हटलेला आहे. तर आपण आत्ता विशेषतः महानगरांमध्ये ही योजना आणतो आहोत की त्या ठिकाणी अंडरग्राऊंड केबलिंग करायचं आणि साधारणपणे आता याचं एक मॉडेल MERCने जे अप्रूव्ह केलेलं आहे, यापूर्वी देखील त्याला मान्यता दिली आहे, त्याच्यामध्ये तिथल्याच जे काही विजेचं बिल आहे त्याच्यामध्ये 1 पैसे 2 पैसे जरी आपण वाढवले तरी देखील हे अंडरग्राऊंड केबलिंग होतं. तशा प्रकारच्या काही योजना या आपण तयार करतो आहोत ज्याला MERC मान्यता देते आणि त्यानुसार आपण ते काम करतो. तर जरूर मी खात्याला सांगेल की हा जो डिफिकल्ट भाग आहे या डिफिकल्ट भागामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपल्याला तयार करता येईल का याचा प्रयत्न निश्चितपणे आपण करू. बॉक्सेसच्या संदर्भात आपण जे सांगितलं त्याच्या सूचना देण्यात येतील आणि आता लगेच ज्या ठिकाणी बॉक्सेसचे दरवाजे तुटलेले आहेत, जंग खाल्लेला आहे, अशा ठिकाणी नवीन पद्धतीचे बॉक्सेस हे तात्काळ लावण्याच्या संदर्भातले आदेश देण्यात येतील.